श्री तीर्थक्षेत्र आदमापूर येथील श्री सद्गुरू बाळूमामांची भाकणूक. मेघयान मळा माझ्या आगासाचा फळा अश्मताच्या धारा. हाय की गा हाय मेघ उदंड हाय, हाय की गा हाय बांधा आड बांध शिवा आड शिव, मेघाची कावड गैर हंगामी उदंड हाय. मेघाच्या पोटी आजार हाय, पिका पाण्यावर हाच द्रोणागिरी डोंगरराव देव एका पायावर उभा राहिलाय. लागलाय लागलाय तो दुनिया न्याहाळायला लागलाय, त्याच्या माग अंधार मोर अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशातलं हाय. पिंजऱ्यातला राघू भाषण करील चित्त देवाव. हाय की गा हाय ही धर्माची गादी हाय, धर्माच्या गादी तुम्ही राम राम करा. आदमापूर गाव पवित्र पुण्यभूमी राहील. आदमापूर हे तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर होईल. पाडवा एकादशीला माझा हित सोहळा निघतोय. तेहतीस कोटी देव सोहळ्याला हजर होतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाची मी अवतार हाय. कांबळ्याच्या खोळत मी फुलाच्या माळत बसलोया. जगदुनियाची जडण घडण करीत असलोया. बाळू मामाचा हित दरबार भरलाया. बाळू मामांची कीर्ती जग दुनियेत वाढत जाईल. आदमापुराचा आगाद मोठा जगात झेंडा मिरवत जाईल. आदमापूर सोन्याची काडी हाय, पोवळ्या भस्माचा महिना वाहत जाईल. वाघापुऱ्याच्या अंगी मी संचार घेतलाया. आदमापुरात मी आशान टाकलय निशान खवलय. आदमापुराच्या पुजाऱ्या मानकार्यांना माझा आशीर्वाद राहील. माझ्या सबीना सोहळ्यात फुट पाडशीला तर यमपुरी दाखवीन. माझी निंदा विटंबना करशील तर मातीत मिसळून जाशीला. मी जळी थळी काष्ठी पाषाणी हाय. चालया चालया हित जगाचं भविष्य चाललया. पहिला मोगरा धोपून जाईल, दोनवा मोगरा मध्यम राहील. उडाण मारक तीनवा मोगरा राज्य करिता अश्विनी भरणी कात्या कार्तिक रोहिणी मिरगाच्या बहिणी. मिरवत मिरवत कुरी कोकण बंधारी मिरविला. मिरवीत मिरवीत बांध आड बांध शिवा आड शिव सस्ती रोहिणी निघता मिरग निघल्या आडदारा. मदन फास्याचा पेरा होईल. सर त्या आडदारा निघता तराना आल्यानं दुनियेचा पेरा होईल. पेरा होईल कुरी थाऱ्याला बसल रोहिणी पेरणी बाळानो हातकाची पुरणी होईल.
देवयानं धान्य मध्यम पिकल, राजयानं धान्य बाळानो उदंड पिकल. जमिनीतल धान्य बहुत बेमान हायत. खळ्याच्या काठी तीन मापटी म्हणतील, तीन मापटी म्हणता शेराव येईल, शेर म्हणता मापट्या चिपट्याव येईल. चढल उतरल तांबडी रास मध्यम पिकल, मोलानं विकल पांढर धान्य उदंड पिकल. काळ यानं धान्य सुफळ जाईल, तांबडी कळी मध्यम पिकल, पिवळ फुलं उदंड पिकल मोलानं विकल. पारव फुलं सुफळ जाईल, कागदातून जोकल धारण धोरण बाळांनो जगाचं जेवण होईल. गव्हाची पेंडी मध्यम पिकल, थोडी नुकसान होईल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. काही दिवसात धान्य दारात बाळानो वैरण कोणात ठेवशीला. वैरण वैरण सोन्याची होईल, सांभाळून ठेवा. धान्या धुन्याची हेतून पुढे चोऱ्या होतील, सांभाळून राहावा. लुगडी घुंगडी कापडा लगता मनुष्याला फुकाचे होईल. सरकी फुकाची मेंढी मोलाची होईल. मेंढी बाई बाळानो पालखीत न मिरवल, बकऱ्याची किंमत लाखाच्या घरात जाईल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. कोंबड कोंबड मनुष्याच्या पाठी लागल. धनगराचं बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारल. हाय की गा हाय बाळांनो, ती भाकरीवरली भाजी हाय, सांभाळून खावा. मेंढी गा माऊलीनं मेंढक्याला दुनिया गा दावली. मेंढीच्या जीवावर मेंढका सुखी गा राहील. मेंढीच्या मेंढक्यानं मेंढीची सेवा गा करावी. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद हाय. मेंढीच्या पोटाला मुलगा जन्माला येईल, होईल होईल जगात न त्याची कीर्ती होईल. गाई गा म्हशीचं दर वाढत जातील. दुधाचा भाव गगनाला भिडल. रसयान भांड बाळ बाळानो उदंड पिकल. रसाला धारण बाळानो माणसाला मारान होईल. उसाचा बाळानो काऊस होईल, सडकावर पडल. मांडवाच्या दारी तीन हजार म्हणतील, तीन हजार म्हणता अठ्ठावीसशे येईल आणि अठ्ठावीसशे म्हणता सत्तावीसशे येईल. चढल उतरल. साखरेचा भाव तेजीमध्येच राहील, गुळाचा भाव उंचांक गाठल. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील. ऊसाच्या कांड्यानं दुधाच्या भांड्यानं राज्या राज्यात गोंधळ होईल, आंदोलन होतील. तंबाखूची पेंडी बाळांना मध्यम पिकल, मोलानं विकल. तंबाखूचा बाळानो बंबाखू होईल. तंबाखूचा भाव गगनाला भिडल. मांडवाच्या दारी दोन हजार म्हणतील, दोन हजार म्हणिता अठराशेवर येईल, अठराशे म्हणिता सोळाशेवर येईल. चढल उतरल, फुटल फुटल मोढा फुटल. कळपाताला बकरा कळपात लढून खेळल.
कालवल कालवल दुनिया कालवल, उडल उडल धुळ माती उडल. मायेचं लेकरू बाळानो माईला ओळखायचं नाही, गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. कुणाचं फटकुर बाळानो कुणाला होईल, चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल, निघून जाईल. हातातली भाकरी हातात राहील, घरात न गेलेला मनुष्य परत येईल, म्हणून आशा धरुगा नकोसा. हाय की ग हाय बाळानो ठेचाला मरान हाय. मनुष्याला बुद्धी जास्त आयुष्य कमी राहील. कलयुगात मनुष्य अल्पायुष्य जन्मेन. मनुष्याचं जगन धर्माचं मरान हुकुमाचं होईल. मनुष्याचं मरान ही पेरणी बाळानो जन्म उगवणी होईल. हाय की ग हाय हा मायेचा बाजार हाय, माझं माझं म्हणू नका हे भरांतीचं वज्ज हाय. पाण्याचा बुडबुडा हाय, पाण्याचा कप विकत मिळल पाळीला लागल. गाई गा म्हशीला तुम्ही गहू गा घालशीला, रेड्या गा पाड्याला तुम्ही पंध घालशीला. जरी यानं मरीबाईची दुनियावर स्वारी फिरल, जाळ्यानं ताप बाळानो किरम खोकाला उदंड हाय. अठरा गा तरचा मनुष्याला एक आजार होईल, डॉक्टर लोक हात टेकतील. आजाराला औषध गा मिळणार नाही, आड चुकल खरं खेड चुकणार नाही. ऐका बाळानो ऐका तान्यानो, राजकारणात मोठा गोंधळ होईल. देशाच्या राजकारणात मोठा इगोड लागल. काँग्रेस पक्षात दोन पक्ष पडून झांजवात लागल. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात जाऊन कोलांट्या उड्या मारतील. राजकीय नेते खुर्चीसाठी भांडून खेळतील. राजकीय नेते मंडळी सत्ता संपत्तीच्या माग गा लागतील. लाचगा लुचपत भ्रष्टाचाराला देशात उत येईल. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल. देशामध्ये मोठं मोठं घोटाळं उघडकीस येतील. राजकारणात लोक देवधर्माला गा विसरून जातील. जाती धर्माचं लोक भांडून खेळतील. सीमा भागात राजकारण ढवळून जाईल. निपाणी भागात बाळानो मोठा गोंधळ होईल. येतील येतील बाळानो अतिरेकी लोक येतील, घोटाळा करतील. होईल होईल बाळांनो युद्ध होईल, होतील होतील बॉम्ब स्फोट होतील. शहराला लागून असलेली शहर उद्ध्वस्त होतील. चौथाई कोणा वसाड पडल.
दिल्लीच्या बगादीला मोठा धक्का बसल. आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेच्या गुंडांची हत्या होईल. स्मगलर लोकांची मोठी हत्या होईल. येईल येईल गा बाळांनो कापा कापी गपा गा चिपी. व्हावतील व्हावतील रक्ता पाट व्हावतील. माणसाला माणूस बाळांनो खाऊन टाकील. सांभाळून राहावा. दागिने पैसे मनुष्याला घातक होतील. दिवसा ढवळ्या खून डाकू दरोड पडतील. सोने यानं नाणं बाळांनो फुकाच होतील. काही का दिवसानं सोन्या चांदीचं दर वाढत जातील. येतील येतील बाळांनो लाकडाची डोरली येतील. लाकूड लाकूड बाळांनो सोन्याचं होईल. ताजव्यातून विकल. रेल्वे मोटार यांचे मोठे ऍक्सिडेंट होतील. कानानं ऐकायला बाळांनो डोळ्यानं बघणार नाहीसा. कोल्हापूरच्या देवीला बाळांनो मोठं संकट पडलं. रात्री बाराच्या येळेला तिच्या नेत्रातनं पाणी पडतया. परमेश्वर त्याचा न्यायनिवाडा करत बसला या. इंदर सभेच्या देवाला मोठं संकट पडलं या. कलियुगाच्या मदला मलखांब डळमळू लागला या. धरित्री माताव मोठं पाप झालं या. भावाला बाळानो बहीण ओळखना झाली या. सासऱ्याला बाळानो सून ओळखना झाली या. जगबा दुनियेत मोठं पाप झालं या. जगाच्या डोंगरा एवढं पाप बाळानो दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक राहील. दोऱ्याच्या आधारे ह्यो डोंगर तरलाय, विचार करावा. जगात धर्म बुडून गेलाय, सत्य फासाव गेलया. धर्माचं पाडळ गंमत बघतया. कर्माचं पाडळ बाळांनो खेळ करतय. शिकल्याल लोक भकलेलं हायत. नऊ गा वर्षाची मुलगी भरताला मागील. कलियुगात बारा गा वर्षाची मुलगी आई गा होईल. कलियुगाचा वार उपराट फिराया लागलाय. तरुण पिढी वाम मार्गाला लागल. बारा वर्षाचं बाळानो बालगापण खेळत राहील. चोवीस वर्षाचं तरुणपण काबाड कष्ट करील. पस्तीस वर्षाचं बाळानो म्हातारपण येईल. येईल येईल बाळानो जग बुडी येईल. जगाच्या विनाशाला बाळानो प्रारंभ होईल. ऐका बाळानो माझ्या ऐका तान्ह्यानो. बापा वाचून धडा नाही, गुरु वाचून विद्या नाही. वांग्याच्या झाडाला बाळांनो शिडी लावतील. दहा सेंटीमीटर कपडा घालणारा मनुष्य देशात जन्माला येईल.
एक गा रुपया गाडीचं चकार होईल. कोल्हापूरच्या गादीव हिल्लाळ पेटतील. येईल येईल राज गुंडाच येईल. लाच लुचपत भ्रष्टाचाराला देशात ऊत येईल. नोकर वर्ग बाळानो समाज खाईल. सुटल सुटल महागाईचा भस्मासूर सुटल. सामान्य माणसाला धान्य धुन्य महागगा मिळतील. जगणं मुश्किल होईल. साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. एकगा आऊत चौघात होईल. कोळंब्याच्या बाळांना माठा विचार पडला या बसव्याचं शिंगाट बाळांनो सोन्याचं होईल. बसव राजा बाळांनो पालखीत न मिरवल. कुळब्यांच्या बाळाला माझा आशीर्वाद हाय. शेती यानसाठी देशात खून पडतील. पैशाच्या जोरावा मनुष्याला न्याय नाही मिळणार. पंच लोक दोन्हीकडे लाच खाऊन भांडण लावतील. पैसा न खाणारा मनुष्य तुम्हाला सापडणार नाही. कागदाचा घोडा मनुष्याचं दात पाडेल, खुळ लावेल. कोकणातला बसव्या सरहद्दीवर, देशातला बसव्या सरहद्दीवर, सरहद्दीवर दोघांची टक्कर लागल. श्रावण महिन्यात गायत्री गंगेला जातील. उगावत पेटल, मावाळात विजल. देशाचा कोकण कोकणाचा देश होईल. माळाची नदी नदीचा माळ होईल. उन्हाळ्याचा बाळानो पावसोळा, पावसोळ्याचा बाळानो उन्हाळा होईल. मेघ राज्याचे तुम्ही वाट बघशीला. पडल पडल दुष्काळ पडल. कर्माचा पाऊस बाळानो धर्माचं पीक होईल. नदीगा बाईला कुलूप पडतील. नावयान बाईपाशी सतपणा हाय. काळी कांडी बाळानो पोटाशी धरावी, जतन करावी. पाडवा एकादशीला माझं भाषण चाललं या, तुम्ही चित्त बा देवावं. भाकणुकीचा चार शब्द माणसाला चार शब्द शहाणपण देईल. जंगलातला पशु पक्षी बाळानो गावात येईल, गावातला मनुष्य जंगलात जाईल. मनुष्य वसती बाळानो विरळ होईल. बारा कोसाला एक दिवा लागल. बारा बाजार मांडून एक बाजार होईल. आंतरराष्ट्रीय बाजारपेठा बंद पडतील. समुद्रातली संपत्ती नाश पावेल. तुटतील अकस्मात तारे तुटतील. वादळ भूकंप यानं जगाची उलथा पालथ होईल. पृथ्वीच्या पोटाला बाळानो लोक भोक पाडतील. होईल होईल भूकंप होईल. काळ्या खडक्याच्या बाळानो लाह्या उडतील. डोंगर पर्वत वाफेन जातील. कृष्णेच्या काठाला नऊ लाख हजार बंगड्या फुटतील. वीज बाईनं मोठं नुकसान होईल, सांभाळून राहावा.
वागावं वागावं बाळानो सत्यानं वागावं, वागुनी वागुनी बाळानो गर्वानं वागून. गर्वानं वागशिला पर फसून जाशिला, गर्वाचं घर बाळानो खाली की गाहाया. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मोठा गोंधळ होईल. शेषाच्या फडीवरही धरतरी माता हाय, धरतरी माता बाळानो डळमळू लागली या. उगवत्या सूर्याला बाळानो संकट पडलं या, पृथ्वीचा करार बाळानो संपत्त आलाय. कलियुग जाईल बाळानो सत्ययुग येईल, हिमालय पर्वतावर देव अवतार घेतील. मी मोठा तू मोठा म्हणू नकोसा, मी मोठा तू मोठा म्हणू नकोसा, मोठ्याचा लहान लहानाचा मोठा होईल. जग दुनियेत बाळानो तीन राजे हायत. पहिला बाळानो मेघ राजा, दोनवा बाळानो बसव राजा, तीनवा बाळानो कुळंबी राजा हाय. मेंढीच्या गळ्यात बाळानो पुतळ्याच्या माळा बांधशिला, जो कोण माझ्या शेळ्या मेंढ्यांची सेवा करील त्याची मी राखान करीन. इथं नीतिमत्तीनं वागा नाही तर थोबाडीत खाशीला. नीती धर्मानं वागशिला तर चार दिवस सुखानं खाशीला. आदमापुरात मी सूक्ष्म रूपानं हजर हाय. पाप पुण्याचा मी न्याय निवाडा मी करत बसलो या. तुम्ही माझी बाळानो करशीला सेवा तर खाशील मेवा. तुम्ही माझी बाळानो करशीला चाकरी तर तुम्ही खाशीला भाकरी. हाय की गा हाय बाळानो मी खैराचा इंगोळ हाय, लई वाईट हाय. हाय की गा हाय बाळानो मी इकाचा पेला हाय, सांभाळून खावा. आदमापुरच्या बाळानो तुम्ही एकीन वागा. आलो या आलो या तुम्हाला मी सांगत आलो या, आहे की गा हाय ह्यो मुंबई हाय कोर्ट हाय न्याय निवाडा करण्याला. साऱ्या विश्वाचे बाळांनो मी काळजी करत बसलो या. भक्तीनं वागशिला तर काही सुद्धा कमी पडू देणार नाही. करीन करीन पांढरीची राखण करीन, घालीन घालीन बाळानो कांबळ्याचा शेवट घालीन, सगळ्यांचा बाळानो सांभाळ करीन, पोटाशी धरीन पोटाशी धरीन पोटाशी धरीन.